नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ॲट्रॉसिटी ॲक्टहा गुन्हा खोटा असतो. DYSP श्री राजेंद्र चोधर यांनी बेताल वक्तव्य केल्याबद्दल कठोर कारवाईची मागणी प्रदीप गौतम साळवे यांनी केली. नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. जुन्नर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विद्यमान सभापती, सचिव व त्यांचे सहकारी यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करावा याकरिता पुराव्यासहित DYSP श्री रवींद्र चोधर साहेब यांची वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे कार्यकर्ते भेट घेत असता
गुन्हा दाखल करणारच आहे, पण कोणत्याही रेसिडेन्शियल एरियामध्ये किंवा बिझनेस एरियामध्ये सगळे जर संवरण जातीचे असेल आणि आपण एकच जर काही महार जातीचा जर काही तिथं व्यवसाय करत असतील तर हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो की नाही सर?
ॲट्रॉसिटीचं तसं नसतं. ॲट्रॉसिटी कुठलाही, आता ॲट्रॉसिटीमध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के गुन्हे खोटे असतात, त्याचा तपास करायचा अधिकार मला आहे.
बरोबर.
त्यांनी विद्यमान सचिव, सभापती यांच्या गुन्हा लपवण्यासाठी ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हे खोटे गुन्हे असतात असा बेताल वक्तव्य त्यांनी वर्दींना न शोभणारे वक्तव्य दलित शोषित समाजावर आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचारास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत होणाऱ्या ॲट्रॉसिटी या कायदा व्यवस्थेवर संशय व एस सी एस टी पीडित समाजावर काळीमा फासणारे वक्तव्य केल्याने समाजाच्या भावना प्रचंड संतापलेल्या आहेत. सुरेशजी मोहिते साहेब महाराष्ट्र सरचिटणीस यांच्या आदेशानुसार योग्य ती दखल घेऊन सदर DYSP श्री रवींद्र चोधर यांच्यावर कायदेशीर कारवाई वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांना पत्राद्वारे मागणी करण्यात आली. याप्रसंगी माननीय जावेदभाई मोमीन पुणे जिल्हा निरीक्षक, पंकजभाऊ सरोदे आंबेगाव तालुका अध्यक्ष, सागरभाऊ पवार जुन्नर तालुका अध्यक्ष, अमितभाऊ गडदे खेड तालुका अध्यक्ष, अर्चनाताई काशीकेदर जुन्नर तालुका उपाध्यक्ष, सुरैया ताई शेख, संगीताताई मिरके आंबेगाव तालुका उपाध्यक्ष, सीताताई मोरे, सुरेश भाऊ रोडके, उत्तमभाऊ वाघमारे, महबूब कुरेशी, तानाजी आसवारे, शंकरभाऊ शिंदे, बाळासाहेब वाघ, आशुतोष मोरे, नसीबभाई शेख आंबेगाव तालुका उपाध्यक्ष, मंगेशभाऊ राठोड घोडेगाव शहराध्यक्ष, मारुती खरात पाटील, संकेतभाऊ आसवार ओतूर शाखा अध्यक्ष, अरुणदादा सोनवणे, गणेश अस्वर, बाबुराव सोनवणे, सोपान जाधव, आरिफ पटेल, अभिषेक माळवे, हर्षदा धोत्रे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.